नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण यापूर्वी बीज ही कविता पाहिली. आता पुढं आपण हे चित्रवाचन घेणार आहे. चित्रवाचनाचा आजचा जो मुद्दा विषय आहे तो आहे माझे खेळ. तर सगळ्यात पहिले चित्रात काय काय दिसतं आहे ते आपल्याला पाहायचे आणि काय आहे ते आपल्याला सांगायचं देखील आहे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला चारही चित्र दाखवते, ते तुम्ही पहा, व्हिडिओ पॉज करा आणि तुम्हाला काय काय वाटतंय ते सांगा, सांगण्याचा प्रयत्न तरी करा. हे आहे पहिलं चित्र. हे चित्र बघा आणि तुम्हाला काय वाटतंय ते सांगण्याचा प्रयत्न करा. हे आहे दुसरं चित्र. हे आहे तिसरं चित्र. हे आहे चौथं चित्र. आता पान नंबर 4 वरील पहिल्या चित्रावर या सगळ्यांनी पुन्हा सांगा बरं मुलांनो, काय वाटतंय तुम्हाला या चित्रात? त्यापूर्वी मी तुम्हाला थोडीशी खेळांबद्दलची माहिती सांगते. तुम्ही सर्व विद्यार्थी शाळेमध्ये खेळ या तासाला तुम्ही खेळायला जात असाल बाहेर, वेगवेगळे खेळ तुम्ही मैदानावर खेळत असाल. तर खेळ हे जे आहेत हे दोन प्रकारे खेळले जाऊ शकतात. एक असतात घराच्या बाहेर खेळले जाणारे खेळ आणि एक असतात घराच्या आत खेळले जाणारे खेळ. तर सदरच्या चित्रामध्ये आपल्याला दोन खेळ हे मैदानी खेळ दिसत आहेत आणि दोन हे घराच्या आत खेळले जाणारे खेळ दिसत आहेत. तर मी तुम्हाला सर्व चित्रांची जी माहिती मला असं वाटतंय की सांगावी तुम्हाला, ते मी तुम्हाला सांगते. हे आहे पहिलं चित्र. पान नंबर 4 वरती जे पहिलं चित्र आहे ते हे. या चित्रामध्ये विद्यार्थी तुमच्यासारखी लहान लहान मुलं ही कुठला तरी खेळ खेळताना दिसत आहेत. त्यामध्ये सर्वजण इकडं तिकडं पळतायत. एक मुलगा आहे, त्याच्या डोळ्याला एक पट्टी बांधली आहे आणि तो सगळ्यांना हातावारे पकडण्याचा प्रयत्न करतोय.
हा खेळ तुम्हाला माहिती असेल, तुम्ही खेळला असाल ना हा खेळ. या खेळाचं नाव आहे आंधळी कोशिंबीर. आम्ही याला आंधळी कोशिंबीर म्हणायचो आणि आम्हीही खेळायचो हा खेळ लहानपणी. यामध्ये एक विद्यार्थ्यावरती डाव असतो, एक मुलावरती डाव असतो आणि त्याच्या डोळ्याला पट्टी बांधलेली असते आणि बाकीचे सर्व विद्यार्थी त्याच्या अवतीभोवती पळत असतात. जास्त नाही, थोड्याशा अंतरावरती पळण्याची सोय असते. त्या विद्यार्थ्याला सर्वांना डोळ्यावर पट्टी असताना पकडण्याचा प्रयत्न करायचा असतो. आवाजाचा अंदाज घ्यायचा, कुठून आवाज येतोय त्या दिशेने तो विद्यार्थी पळतो ज्याच्या डोळ्याला पट्टी आहे, कारण दिसणार तर नाही आहे ना समोर त्याला पकडण्यासाठी. त्यामुळे तो आवाजाचा अंदाज घेतो, कुणाच्या चलण्याचा अंदाज घेतो, त्यानुसार तो त्यांना पकडतो आणि ज्या दुसऱ्या मुलांना तो पकडेल त्या विद्यार्थ्यावरती डाव येणार. अशा प्रकारे हा आहे पहिला खेळ आंधळी कोशिंबीर. हा मैदानी खेळ आहे, कारण घराच्या आतमध्ये खेळताना कुठल्या वस्तूंना जर आपण धडकलो वगैरे डोळ्याला पट्टी असताना तर इजा होण्याची शक्यता असते, म्हणून हा खेळ मैदानी खेळतात. जास्त विद्यार्थ्यांमध्ये खेळण्यात तर हा खूप मजा येते हा गेम खेळ खेळताना. आता दुसरा जो चित्र आहे ते आहे त्या खेळामध्ये चपट्या दगडांचा ठिकरी म्हणून वापर केला जातो, त्याला ठिकरी म्हणतात, आम्ही तर त्याला ठिकरी म्हणायचो. आणि एक लहान बॉलचा वापर केला जातो त्याच्यामध्ये, ज्यामध्ये दोन ग्रुप्स असतात. तर एका ग्रुपकडे बॉल असतो, तो त्या ठिकऱ्यांना, ठिकऱ्या म्हणजे थोडक्यात काय तर चपटे जे दगड असतात ते ते एकावरती एक असे रचलेले असतात. सगळ्यात खालचा मोठा रचलेला असतो, त्याच्यावरचा थोडा लहान, अजून लहान, अशा प्रकारे 7 ठिकऱ्या म्हणजे त्या चपट्या दगडांचा वापर केला जातो आणि ते एकावरती एक असे रचले जातात. दोन संघ केले जातात. तर एक मैदानाच्या बरोबर मध्ये त्या ठिकऱ्यांचा जो आहे तो असा मनोरा रचलेला असतो. एका संघाकडे बॉल असतो, तो त्याला मारतो. सर्वप्रथम त्याला तो बॉल जर त्या ठिकऱ्यांना लागला आणि पडला तर समोरचा जो संघ आहे त्याच्याकडं तो बॉल जातो आणि तो बॉल न लागून देता पहिल्या संघातल्या लोकांनी तो मनोरा पुन्हा रचायचा असतो. असा हा खेळ असतो. हा खेळसुद्धा मैदानीच खेळ आहे, कारण याच्यामध्ये बॉल लागणं, पळापळी करणं, आपल्या मैदानावरती पळापळी होतेच, त्यामुळे इजा होऊ नये, खूप जास्त जागा भेटावी खेळण्याकरता, म्हणून हा खेळ मैदानी खेळला जातो. हा आहे लगोरीचा खेळ. आता पान नंबर 5 वरती जो पहिला आहे तो खेळ तुम्ही खेळताना हा खेळ सर्वजण, हा कॅरमचा खेळ आहे, माहिती असेल सर्वांना. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की हा खेळ खेळण्याची पद्धत चालू होते. आम्ही तर उन्हाळ्याच्या सुट्टीतच खेळायचो हा खेळ.
आणि इतकं खेळायचो की दिवस दिवसभर पण आम्हाला उठायचं <laughs> भान नाही राहायचं, इतका खेळायचो हा खेळ आम्ही. हा घराच्या आतमध्ये खेळलासुद्धा म्हणजे बाहेरही खेळला जाऊ शकतो, पण हा उन्हाळ्यात शक्यतो उन्हापासून बचाव करण्यासाठी मुलं घरात असले की मनोरंजनासाठी हा खेळ खेळतात. या खेळामध्ये एक लाकडी चौकोन असतो मोठा, त्यावरती जे आहे ते आखलेलं असतं सगळं खेळण्यासाठी. त्यामध्ये आपण ज्या आहेत गोल गिट्ट्या यांचा वापर करतो. त्या काळ्या पांढऱ्या असतात, त्यामध्ये एक गुलाबी कलरची असते आणि एक स्ट्रायकर असतं. त्या स्ट्रायकरच्या मदतीने आपण या गिट्ट्या पाडतो आणि चार कोपऱ्यात चार त्या लाकडी बोर्डला होल असतात, त्यामध्ये त्या घालण्याचा आपण प्रयत्न करतो. हा आहे कॅरमचा खेळ. याला कॅरम बोर्ड असं म्हणतात. इंडोर आहे हा, घराच्या आत खेळण्याचा खेळ आहे. अशा प्रकारे हे आपलं आहे तिसरं चित्र. आता आपलं आहे चौथं चित्र. यामध्ये देखील मुलं खाली बसून हा खेळ खेळतात, त्यामुळे हा खेळ घरात खेळला जाऊ शकतो. जसं की कॅरम होतं, त्यामध्येही जास्त शारीरिक आपल्याला हालचाल दिसत नाही आहे, म्हणजे असं उठून पळणं वगैरे पकडणं अशा काही गेम नाही आहेत या, त्याच्यामुळे हा खेळ आपण देखील घरात खेळला जाऊ शकतो. तर हा चौथा जो खेळ आहे तो खेळ आपल्याला एक चौकोनी बॉक्स बॉक्स आखलेले आहेत, त्याच्यामध्ये खाली अंथरलेलं आहे, त्याच्यावरती कवड्या ठेवल्यात सगळ्यांनी आणि ते खेळतायत सगळेजण, असं चित्र दिसतंय, चार लोक खेळतायत ते. तर हा खेळ आहे सापशिडीचा खेळ. याच्यामध्ये रकाने आखलेले असतात आणि प्रत्येक रकान्यावरती तुम्हाला म्हणजे खाली तुमच्याकडं ते हे असतं ना खेळण्यासाठी क्यूब्स असतात, त्याच्यावरती लिहिलेलं असतं, मार्क केलेलं असतं, 1 नंबर 2 3 असं असतं. तुम्हाला जितके तो नंबर येईल त्या त्या नंबरनुसार तुम्हाला पुढच्या घरांमध्ये प्रवेश करायचा असतो. अशा प्रकारे हा गेम आहे. जिथं तुम्हाला सापशिडीची शिडीची सुरुवात दिसते त्या जर रकान्यामध्ये तुम्ही पोचला तर ती शिडी चढून तुम्हाला वरती पोचायचं असतं, म्हणजे तुम्ही पटकन वरती जाता इतरांपेक्षा, बाकी सगळ्यांपेक्षा. पण जर एखाद्या सापाच्या तोंडापाशी जर तुम्ही त्या रकान्यात गेला तर त्या सापाच्या शेपटीपर्यंत पुन्हा तुम्हाला खाली यावं लागतं. म्हणजे काय तर पटकन पुढं जाणं, पटकन मागं येणं हे आपल्या शिडीवरती आणि सापावरती अवलंबून आहे. असा हा खेळ आहे जो घरात खेळला जातो. लहान मुलं खूप खेळतात, आम्हीही खूप खेळायचो हे खेळ लहानपणी. तर विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासाबरोबर खेळाचंही आपल्या आयुष्यात तेवढंच महत्त्व आहे. अभ्यास एके अभ्यास नाही करायचा आणि खेळ एके खेळ इतकंही नाही करायचं. अभ्यास आणि खेळ दोन्ही सोबत चालू ठेवायचे. आपलं शरीर सुदृढ ठेवण्यासाठी खेळायला देखील तेवढंच पाहिजे, त्यामुळे खेळाकडेही लक्ष द्या. बाहेर जरा मैदानी खेळ खेळत जा, घरातही खेळत जा मनोरंजनासाठी. आपल्या परिवारासोबतही तुम्ही खेळ खेळले पाहिजे आणि सोबतच अभ्यास करा. ठीक आहे, धन्यवाद.